Hello my dear student. Today we are going to play one more interesting and joyful game, and the name of the game is Mind Game. Correct. आज आपण बुद्धीला चालना देणारा एक खेळ खेळणार आहोत, बौद्धिक खेळ. चला, let's play a game. Ready for the game? Okay, चला तुमच्या समोर आता मी काय बनवलेलं आहे ते बघूया. इथे पहा, मी काही चौकोन बनवलेले आहेत. आता मोजूयात किती आहेत. मोजा.
5, 2, 1, 2, 3, 4, 5.
थांबा, परत परत. हा, ओके, 5 चौकोन आहेत. आता तुम्हाला काय करायचंय ते सांगते. हा, कोणत्या पण 4 स्टिक हलवायच्या आहेत आणि 3च चौकोन तयार करायचे आहेत. आता चौकोन किती आहेत इथे?
5.
5. आणि त्याचे किती बनवायचे?
4.
4 नाही, तीनच. तीनच बनवायचे आहेत, पण तुम्हाला चान्स मिळतील 4. 4 चान्समध्ये 3च चौकोन बनवायचे, म्हणजे आहे त्याच्यापेक्षा कमी चौकोन करायचे आहेत. हे थोडंसं चॅलेंजिंग आहे काम. समजलं? ओके, गेम समजला किरण तुला? ओके, चला किरण कुमारीपासूनच स्टार्ट करूया आपण. किरण, ओके, फर्स्ट चान्स हा किरणचा. बघूया किरणला जमतंय का. सेकंड चान्स. ठेवायची आहे बाळा स्टिक, कुठे ठेवणार तू बघ. ओके, फर्स्ट, सेकंड, पुन्हा तिथंच ठेवली का? उचलून ठेवायची आहे परत. 4 चान्स आहे तुझ्याकडे. ओके, चला पहिल्यापासून तिने सुरू केलेला आहे. एक चान्स झालेला आहे, 2 chance, 3 chance and last chance आहे तुझ्याकडे. आता 4 चान्समध्ये आपल्याला किती चौकोन बनवायचे? 3च. किती झाले किरण कुमारी? आता तूच मोज किती झालेत बाळा चौकोन. 3 चौकोन झालेले आहेत. Very good. आणि बघा तिने हा चौकोन मोजलेला नाहीये, कारण की तिला समजले हा काही चौकोन नाही, हा काय आहे? आयत. फक्त चौकोन 3च बनलेले आहेत. Very good. म्हणजे तुमच्या कन्सेप्ट तरी क्लिअर झाल्यात. चौकोन कशाला म्हणायचं, आयत कशाला म्हणायचं. व्हेरी गुड किरण. हा चला, पण आता आपल्याला परफेक्ट, ऐक किरण, परफेक्ट 3च आपल्याला चौकोन हवे होते. ठीक आहे, चला काही हरकत नाही. पुन्हा आहे तसंच ठेव बाळा. सरस्वती बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. ओके, फर्स्ट चान्स आहे हा सरस्वतीचा. सेकंड चान्स, 2 चान्स झालेले आहेत सरस्वतीचे. आणखीन 2 आहेत सरस्वतीकडे. सरस्वती, आपल्याला 3 चौकोन तयार करायचे आहेत. ओके, अजून एक लास्ट चान्स.
ओके सरस्वती मोज बाळा, आता किती चौकोन झालेत?
1, 2, 3, 4, 5.
5 चौकोन झालेले आहेत, बरोबर. हा, ही स्टिक थोडीशी व्यवस्थित ठेवली तर 5 होतील, बरोबर. पण आपल्याला किती हवे आहेत?
4.
4 नाही, आपल्याला 3च हवेत. किती हवे आहेत आपल्याला? 3च हवे आहेत. चला काही हरकत नाही बाळा, तू जास्त बनवलेस. ठीक आहे, आपण पुन्हा आहे तसेच ठेवूयात. कार्तिकी बेटा रेडी?
हो टीचर.
ओके स्टार्ट बेटा. बघूया आता कार्तिकीला जमतंय का. 4 चान्समध्ये 3 चौकोन बनवायचे आहेत. कुठे ठेवायचे बघ, विचार कर. क्रांती, क्रांतीच म्हणते, कार्तिकी. ओके, 2 चान्स झालेले आहे कार्तिकीचे. आणखी 2 चान्स राहिलेले आहेत कार्तिकी. ओके, तिसरा पण चान्स झालाय. आणखी लास्ट चान्स राहिलेला आहे कार्तिकीचा. कार्तिकी केवढी विचारपूर्वक करते बघा. Okay, last chance. कमी बनवणं थोडंसं डिफिकल्ट आहे. ओके चला आता मोजूयात आपण किती झालेत तेवढे. कार्तिकी मोज बेटा.
1, 2, 3, 4.
4. आपल्याला किती हवेत बाळा?
3.
3च. पण तू प्रयत्न तरी केला छान, काही हरकत नाही. पुन्हा आहे तसंच आपण ठेवूया. समृद्धी बाळा ready?
Yes teacher.
Okay start बेटा. बघूया आता समृद्धीला जमतंय का. ओके, फर्स्ट चान्स आहे समृद्धीचा. Second chance. Okay, आणखीन एक चान्स आहे समृद्धी तुझ्याकडे, लास्ट चान्स. ओके समृद्धीने, वास समृद्धी झाले 4 चान्स बाळा तुझे.
नाही झाला.
आता काय पाचवा पण चान्स घेते का? <laughs> चल ठीक आहे. आता समृद्धीने तर जास्त बनवलेत आहे ना समृद्धी, 5च झाले समृद्धीची पण. समृद्धी आपल्याला फक्त किती बनवायचे?
3.
3. चला ठीक आहे, पुन्हा आहे तसंच ठेव बेटा. परी बेटा ready?
Yes teacher.
Okay start then. First chance परीचा आहे. सेकंड, थोडासा वेगळा विचार करा, डोकं लावा की कसं केल्यानंतर 3च चौकोन होतील. ओके, 3 चान्स झालेले आहेत हा परी. आता लास्ट चान्स आहे परीचा. कुठे ठेवणार आहे स्टिक? ठीक आहे चला, तिने इकडे ठेवलेली आहे. पण किती चौकोन तयार झालेत बघा. किती झालेत परी मोज.
1, 2, 3, 4.
4. आणि इकडे सगळ्या स्टिक्स मात्र शिल्लक राहिल्या. आपल्याला सगळ्या स्टिक वापरून किती चौकोन बनवायचे?
3.
3. ओके चला ठीक आहे, काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेव.
टीचर.
सुंदरम रेडी?
हो टीचर.
ओके स्टार्ट बेटा.
ओके, सुंदरम तो सगळ्यात वेगळंच असतं बरं का. चला, सुंदरमनी मध्ये आता एक ठेवली, सगळ्यात वेगळा विचार करतो तो, आहे ना सुंदरम? 2. रांगोळी नाही तयार करायची हं सुंदरम. सुंदरम 3. वा, डिझाईन छान तयार झाली पण हा. आता अजून एकच. ओके, हां, वा वा सुंदरम, काय बनवले सांग मला. आपल्याला 3 चौकोन बनवायचे होते आहे की नाही? त्यांनी बरोबर बघा सगळ्या स्टिक अशा मध्ये मध्ये त्यांची डिझाईन बनवली आणि चौकोन मात्र 3 शिल्लक ठेवलेत ना. बघा इथे 1 2 3 चौकोन झाले की शिल्लक आहे ना. पण ह्या स्टिक्सचा काही यूज केला नाही तू सुंदरम. सगळ्या स्टिक यूज करून आपल्याला किती बनवायचे? 3 चौकोन. चला ठीक आहे, काही हरकत नाही. समर्थला तर खूप हसू आलं आहे ना समर्थ? ओके चला ठीक आहे, आहे तसंच ठेवूया पुन्हा. समर्थ बेटा रेडी?
Yes teacher.
Okay start बेटा. 4 चान्स आहेत हा समर्थ तुझ्याकडे. ओके, एक चान्स झालेला आहे, 2 चान्स झालेले आहेत, आणखीन 2 उरलेले आहेत. Okay, and last chance. 3 चौकोन तयार व्हायला हवेत हा समर्थ. चला समर्थने बघा किती बनवलेत, 1 2 आणि 3. आणि इकडे तर हा काय बनलेला आहे? आयत. आणि ही स्टिक मात्र शिल्लक राहिलेली आहे. समर्थ सगळ्या स्टिक यूज करून किती बनवायला पाहिजे होते? 3. चला ठीक आहे, काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेव. वीरभद्र बेटा ready?
Yes teacher.
Okay start then. First chance हा वीरभद्रचा. ओके ओके, 2 चान्स झालेत, आता 2 राहिलेत हा वीरभद्र. अति हुशार आहे तो, अति हुशार. अजून एक चान्स. खरंच बाबा काय हुशार आहे वीरभद्र. कसं काय रे एवढं हुशार आहे बाळा तू. बघा ते वीरभद्रनी काय डोकं चालवलंय. इकडं स्टिक शेजारी शेजारी मांडल्यात आणि बरोबर 1 2 3 चौकोन त्यांनी तयार केलेत, आहे ना वीरभद्र? याला म्हणतात अति हुशार. काय म्हणतात? हुशार आहे तो, त्यांनी एवढं चांगलं डोकं वापरले, मला आवडलं त्याचं. बघा पण ह्या स्टिक्स आहेत की नाही, 1 2 3 4, या 4 स्टिक तशा शिल्लक राहिल्या ना वीरभद्र, त्यांचा पण वापर करून आपल्याला किती चौकोन बनवायचे होते? 3 चौकोन. चल चांगला प्रयत्न केला, very good Veerbhadra, very nice. चला पुन्हा आहे तसंच ठेवूयात. चला आता समर्थ आलेला आहे, बघूया समर्थला जमतंय का. समर्थ स्टार्ट बेटा.
Okay, first chance, second chance, आणखीन 2 चान्स आहे तुझ्याकडे समर्थ. ओके, आता लास्ट चान्स राहिलेला आहे. ओके, चला समर्थनी बघा किती चौकोन बनवलेले आहेत. 1, 2 आणि 3. जर ही स्टिक मी व्यवस्थित केली तरच 3 होतील चौकोन, आहे की नाही? आणि इथे आयत पण नाही बनला आहे की नाही? हे जे 8 स्टिक्स आहेत ते इनकम्प्लीटच राहिलेल्या आहेत. चला, छान प्रयत्न होता तुझा. आपल्याला सगळ्या स्टिक वापरून किती चौकोन बनवायचे? 3. चला, वेल ट्राय. पुन्हा आहे तसंच ठेवूया आणि इतरांना संधी देऊया आता. शिवराज बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. ओके, फर्स्ट चान्स आहे शिवराजचा. सेकंड चान्स, थर्ड चान्स आहे बघा आता तुझ्यासाठी, अँड लास्ट चान्स. किती बनले शिवराज?
4.
4. किती बनवायचेत आपल्याला?
3.
3. चला, काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेवूया आपण आणि बाकीच्यांना संधी देऊया आपण. हां, काय म्हणत होता तुम्ही?
टीचर, इथं यम बनवला होता त्यांनी.
यम बनवला होता. ओके, ठीक आहे, चालेल. आदित्य बेटा ready?
Yes teacher.
Okay, start. बघूया आता आदित्यला जमतंय का आपण. ओके, फर्स्ट चान्स आहे आदित्य तुझा हा. Okay, second chance. Okay, ती स्टिक फक्त व्यवस्थित कर आदित्य, सरळ कर. हां, ओके, तू थोडासा उत्तराच्या जवळ आलाय आदित्य. आणखीन 2 चान्स आहे, विचार कर व्यवस्थित. ओके ओके, गुड. आणखीन एक चान्स आहे तुझ्याकडे, लास्ट चान्स. हा जर तू बरोबर केला तर तू विनर होऊ शकतोस. विचार कर. ओके, आदित्यने तिथे ठेवलेली आहे. फक्त स्टिक व्यवस्थित ठेव बरं, थोड्या हल्ल्यात त्या. हां, ओके, ही थोडीशी हल्ली स्टिक मला असं वाटतं. व्यवस्थित झाली का रे स्टिक? ओके, ही थोडी येल्लोवाली हल्ली आहे का? नाही ना? ओके, आदित्यने काय केलेलं आहे ते बघूयात आपण. 3 चौकोन तयार झालेत का? भार्गवी, झाले 3? कोणते दाखव ग बाळा?
हा एक, हा एक आणि हा मधला एक.
मग किती झाले टोटल?
3.
3. अगदी बघा, 3 व्यवस्थित 3, त्याने 3 चौकोन तयार केलेले आहेत. हा मोठावाला 1, छोटावाला 2 आणि हा मोठावाला अजून एक 3. असे 3 चौकोन तयार करून आदित्य जिंकलेला हा आहे हा खेळ. कॉंग्रॅच्युलेशन्स आदित्य बेटा, very good. I am proud of you, very nice. जोरदार टाळ्या.
Very good and congratulations Aditya. Aditya बाळा, कसं वाटतंय गेम जिंकून? छान वाटतंय तुला? Very good. पहिलीचा विद्यार्थी सुद्धा गेम जिंकू शकतो. Winner of the game is very good and well done and keep it up बेटा. व्हेरी.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.